मंडळी नमस्कार, news tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. भाजपनं आपल्या 20 उमेदवारांची यादी देखील जाहीर केलेली आहे. अर्थात त्या 20 उमेदवारांमध्ये बीडचा उमेदवार देखील आहे. बीडच्या विद्यमान खासदार डॉक्टर pritam munde यांचं तिकीट कापत यावेळी त्यांच्या भगिनी माजी मंत्री आणि भाजपच्या राष्ट्रीय सचिव pankaja munde यांना भाजपनं उमेदवारी दिली. त्यामुळे बीडचं राजकारण पंकजा यांच्या विरोधातला उमेदवार कोण असेल यावरून खऱ्या अर्थानं रंगणार आहे. कारण पंकजा यांच्या पाठीशी भाजप पाठोपाठ एकनाथ शिंदे यांची सेना, अजित पवारांची राष्ट्रवादी देखील आहे आणि मंत्री dhanjay munde हेही त्यांच्या भगिनीसाठी मैदानात उतरणार आहेत. दरम्यान बीडला महायुतीनं उमेदवार दिला असला तरी महाविकास आघाडीनं अजून उमेदवार जाहीर केला नाही. महाविकास आघाडीकडून sharad pawar यांच्या राष्ट्रवादीसाठी ही जागा सोडण्यात येणार आहे. त्यामुळे पवार इथून कोणाला उमेदवारी देतात हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र डॉक्टर narendra kale यांच्यासोबतच अनेक राष्ट्रवादींची नावं इथून चर्चेत असल्याचं बोललं जातंय. sharad pawar हे narendra kale यांना उमेदवारी देतात की आणखी कुणाला देतात ते आपल्याला आता लवकरच कळेल. मात्र अशातच बीडमधून यशवंत सेनेनं देखील लोकसभेसाठी दंड ठोपटले आहेत. यशवंत सेनेच्या माध्यमातून dhangar समाज लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. dhangar समाजाचे नेते आणि आरक्षण आंदोलनासाठी बीड, चौंडी आणि मुंबईत आंदोलन करणारे balasaheb dodtale यांना उमेदवारी देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तशी नुकतीच घोषणा झाली आहे. यशवंत सेनेनं नुकतीच या संदर्भात बीड इथं बैठक घेतली. जसं मराठा समाजाच्या बाबतीत आरक्षण संदर्भातला लढा सुरू आहे, तसाच dhangar आरक्षणाचा देखील मुद्दा मागच्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात तापलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षानं dhangar समाजावर कायम अन्याय केल्याची भावना dhangar समाजात असल्याचं त्या माध्यमातून बोललं जातंय. त्यामुळेच यशवंत सेनेनं राज्यात 5 ठिकाणी लोकसभा निवडणूक लढवण्याची नुकतीच घोषणा केली असून आपले उमेदवारही जाहीर केले आहेत. ज्या लोकसभा मतदारसंघात dhangar मतांची संख्या जास्त आहे अशा ठिकाणीच हे उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. तसंच बीडमध्ये dhangar आरक्षणाचा मुद्दा तीव्र असून मुंडे भगिनींना आम्ही आतापर्यंत निवडून देत आलो आहोत, मात्र dhangar आरक्षणाचा मुद्दा संसदेत मांडला नाही अशी भावना dhangar समाजामध्ये असल्याचं वृत्त आहे. त्यामुळेच dhangar समाजानं मुंडे भगिनींच्या विरोधात एल्गार पुकारल्याचं बोललं जाते. दरम्यान 2019ला pankaja munde जेव्हा पराभूत झाल्या होत्या त्यानंतर अगदी आतापर्यंत म्हणजेच गेल्या 5 वर्षात त्या कोणत्याही पदावर नव्हत्या. मात्र भाजपनं त्यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यानं त्यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेत आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या बहिणीचं तिकीट कापलं गेलं असलं तरी ते आपल्याला मिळालं आहे, त्यामुळे आपल्या बहिणीला अर्थात डॉक्टर pritam munde यांना विस्थापित आपण होऊ देणार नाही असं पंकजा म्हणाल्या. दरम्यान बीडमध्ये pankaja munde यांच्यासारखा उमेदवार लोकसभेच्या रिंगणात असल्यामुळे महाविकास आघाडीसमोर आता हे मोठं आव्हान निर्माण झालं आहे. pankaja munde यांना आव्हान देऊ शकेल असा नेता महाविकास आघाडीला मैदानात उतरावा लागेल. sharad pawar आता नेमकी कोणती व्यूहरचना आखतात हेही आपल्याला लवकरच पाहायला मिळेल.
साधारणपणे भाजपबद्दलची नाराजगी, मराठा आणि धनगर आरक्षणाचा मुद्दा या सगळ्या गोष्टींवर राजकारण केलं जाऊ शकतं. त्यामुळे असाच एक चेहरा राष्ट्रवादीकडून दिला जाईल असं म्हटलं जात आहे. दरम्यान राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक इच्छुक असल्याचं बोललं जातंय आणि त्या नेत्यांनी पवारांशी संपर्क साधल्याचं बोललं जातंय, ज्यामध्ये शिवसंग्रामच्या डॉक्टर ज्योती विनायक मेटे, गेल्यावेळी राष्ट्रवादीचे लोकसभेचे उमेदवार असलेले बजरंग सोनवणे, त्यासोबतच आरक्षण आंदोलन आणि चळवळीत काम करणारे बी बी जाधव, त्यासोबतच डॉक्टर अशोक थोरात आदींची नावं त्यामध्ये चर्चेत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीकडून नेमका कोण उमेदवार असेल आणि पंकजा यांच्या विरोधातील रणनीती आणि डावपेच काय असतील या गोष्टींवरच बीड लोकसभेचं राजकारण ठरणार आहे. मात्र पंकजा यांच्या रूपानं त्यांना उमेदवारी देऊन भाजपनं बीड लोकसभेची निवडणूक अतिशय सोपी केल्याचं बोललं जात आहे. कारण pritam munde यांच्यापेक्षा pankaja munde यांचं भावनिक नातं हे बीडच्या मतदारांमध्ये जास्त आहे आणि गोपीनाथ मुंडे यांच्या नावाचं वलय बीडमध्ये मोठं आहे आणि गतवेळी झालेला पराभव त्यामुळे त्या भावनिक आवाहनही यावेळी करू शकतात आणि dhanjay munde यांच्यासारखा एक मोठा नेता यावेळी पंकजा यांचं काम करणार असल्यामुळं त्यामुळे पंकजा मुंडेंना आणि पर्यायानं महायुतीला ही निवडणूक सोपी जाईल असं बोललं जातंय. बीड लोकसभेबद्दल आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.